काय सुं- सुंदर पीस आहे हा आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
हे फुल अम्ब्रेलामध्ये आहे.
अम्ब्रेला पॅटर्न आहे,
हा याला हाताला सुद्धा लेस येणार.
छान आहे. हम्म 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 हे बघा, लेसमुळे ना खूप ग्रेस येतो छान असा आपल्या आउटफिटला खूप. हा हा मी अजरक पॅटर्न वगैरे बघत असाल ना, तशी प्रिंट आहे सेम, आतमध्ये पण अस्तर वगैरे आहे. आणि छान मला आवडलं की ह्याच्या गळ्याभोवती काहीतरी वेगळं सिम्पल पण काहीतरी युनिक केलेलं आहे. आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला छान क्वालिटीचं लाइनिंग मिळणार आहे दोन्ही साईडला. सहाशे मध्ये फक्त, ते पण मुंबई में ही है, लेकिन आप जो बोल रहे हो वो बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतोय. ओ, आतमध्ये अस्तर पण आहे.
याला अस्तर सुद्धा आहे, मिडी म्हणून पण वापरतात आहे.
हा, मिडी म्हणून पण तुम्ही वापरू शकता. बघा किती छान आहे.
याला मागे नॉट येणार.
हम्म. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे छान असे kurtis, two piece set, cord set छान कुठे मिळतात ते आज बघूया. आता रक्षाबंधन जवळच आले आणि तुम्ही असं काहीतरी कलेक्शन शोधत असालच, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्यासाठी आले आहे मी दादर वेस्टला वंशिका कलेक्शन या दुकानामध्ये. तर चला आपण त्यांच्याकडनं प्राइजेस आणि व्हरायटी जाणून घेऊया, सुरू करूया. तर तुम्हाला इथे येण्याचा पत्ता सांगते. मी आहे दादर वेस्टला. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता स्टेशन आहे. अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर नक्षत्राच्या लेने तुम्ही सरळ चालत आलात, Ranade Road वर आहे. आपल्याला इथेच जायचंय. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपलं नाव?
शैलेश बुलबुले.
ओके, आपला टायमिंग काय शॉपचा?
साडे दहा ते रात्री साडेनऊ.
साडे दहा रोज चालू आहे?
रोज नेहमी चालू असते.
ओके, नेहमी चालू आहे, तुम्ही कधी येऊ शकता. ओके, आपल्याकडे स्टार्टिंग प्राइसेस काय आहेत कुर्तीज मध्ये?
पाचशे पासून आहेत.
ओके, एक एक बघूया का आपण?
हो हो हे कॉटन कुर्ते आहेत.
ओके ओके, हे सर्व कॉटन मटेरियल.
हे कॉटनमध्ये आहेत ना, समर वेअर वगैरे चालतात.
हम्म ओके, हा छान आहे कलेक्शन, छान आहे.
प्रिंट नवीन नवीन येत असतात त्यामध्ये. कॉटनचे याला साईडला पॉकेट पण येणार.
ओ हा, हे बघू शकता तुम्ही, पॉकेट्स आहे आणि हा ए लाईन पॅटर्न आहे ना?
हा, प्रिन्सेस कट म्हणतात त्याला. कट पण आहे आणि ए लाईन टाईप
ओके ओके, आणि पूर्ण लेस पण आहे इथे, छान आहे.
लेस आहे पूर्ण याला.
ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे आपल्याला?
कलर्स याच्यामध्ये भरपूर येतात, पाच सहा कलर आहे सेम डिझाईन मध्ये.
ओके, बघा त्यांनी असं दाखवले.
आणि हे दुसरा ए लाईन मध्ये पण आहे.
हम्म हम्म
हे ए लाईनला खिसे पण दिलेत समोर आणि साईडने पॅक आहे पूर्ण.
ओके ओके, हा प्रॉपर ए लाईन आहे. ओ, हे बघा, याला असे पॉकेट्स आहेत इथे, दोन्ही साईडला पॉकेट आहे. वा छान. कसं आहे हा?
सहाशे रुपये कॉटन मध्ये प्युअर.
सहाशेला. ओके, हम्म प्युअर कॉटन, पण हे श्रिंक वगैरे नाही ना होणार?
नाही, हे श्रिंक वगैरे नाही होणार.
छान क्वालिटी. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला कलर्स वगैरे, साईज लास्ट टू लास्ट किती येतील?
कलर वगैरे आहे त्यामध्ये, डिझाईन आहे. साईज एल पासून ते फाय एक्सेल पर्यंत आहे.
ओ, म्हणजे मोठ्या साईजेस आहेत.
मोठ्या साईजचे पण आहे, Jumbo size पण आहे.
वा, तुम्ही याच्यामध्ये फाय एक्सेल पण घेऊ शकता, Jumbo size पण आहे. एका दाखवाल का Jumbo size, म्हणजे कळेल ना नक्की कसं पॅटर्न आहे आणि काय.
दाखवतो.
तर त्यांना मी सांगितलं Jumbo size दाखवा, तर हे बघा तुम्ही बघू शकता केवढी मोठी साईज आहे, फिफ्टी फोर.
फिफ्टी फोरची साईज आहे ना, जम्बो साईज, मोठ्यात मोठी साईज असते ही.
ओके, म्हणजे तुम्हाला जर असे जम्बो साईजचे काही घ्यायचे असतील तर इथे अवेलेबल आहे त्यांच्याकडे, फाय एक्सेल आणि जम्बो साईज आहे.
यामध्ये सुद्धा व्हरायटी भरपूर मिळते.
ओके, म्हणजे हेल्दी लोकांसाठी आपल्याकडे छान कलेक्शन आहे ना.
व्हरायटी हो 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 आहे, भरपूर आहेत कलेक्शन.
सो <laughs> कारण की हेल्दी लोकांचाच प्रश्न असतो की मोठे साईज मिळत नाही, तर तुम्ही बघू शकता मी एक Jumbo size दाखवायला सांगितले.
नाही मिळणार आमच्याकडे.
जम्बो साईजची काय प्राइस आहे आपल्याकडे?
सातशे रुपये, शंभर रुपये प्लस असतात.
ओके, शंभर रुपये जास्त आहेत, पण जर तुम्हाला Jumbo size हवे असतील तर आहे तिकडे. त्याचबरोबर आपण दुसरी पॅटर्न बघून घेऊया. कलर एकदम फ्रेश आहेत.
कलर सध्या नवीन नवीनच भेटणार. लाईट कलर चार्ट येणार चिकन मध्ये.
हा, मस्त. वाव, छान आहे. पण हे कॉटन मटेरियल आहे ना?
हे कॉटन मध्ये हे पाचशे रुपयाला येतात. L X L double X L चार साईज.
ओ वाव, किती सुंदर भरलेलं आहे, पूर्ण काम केलेलं आहे, भरलेलं आहे. आणि खाली बॉर्डर पण बघू शकता तुम्ही, छान.
मागे पुढे दोन्ही साईडला चिकनचा.
हा, हे बघा. ओके, हा आपल्याला कितीला येईल?
पाचशे रुपये,
तर पाचशेला. आणि कलर्स तर तुम्ही बघू शकताय बघा, यांच्याकडे भरपूर आहे.
फक्त पाचशे. कलर्स यामध्ये यामध्ये भरपूर आहे.
हम्म, वाव, सगळे असे पेस्टल कलर आहेत, मस्त मस्त.
डिझाईन पण वेगवेगळे येत असतात त्यामध्ये.
ओ, आणि ह्याच्यामध्ये लास्ट साईज आपल्याला?
त्यामध्ये फाय एक्सेल पर्यंत आहे लास्ट साईज.
ओके, ह्याच्यामध्ये पण फाय एक्सेल साईज आहे.
Three four five plus शंभर रुपये प्लस आहे.
ओके, म्हणजे थोडक्यात Plus size मिळते आपल्याकडे.
हां, साईज मिळेल यामध्ये मिळणार.
ओके, म्हणजे नॉर्मल पेक्षा जास्त साईजेस यांच्याकडे आहेत आणि कलेक्शन पण खूप सुंदर आहे. हे आपण पाचशे ते सहाशे मध्ये पाहतोय. लवकरात लवकर व्हिजिट करा. तुम्हाला जर असं काहीतरी सिम्पल सोबर घालायचं असेल तर खूप छान ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे अजूनही वेगळे पॅटर्न्स आहेत, आपण ते बघूया.
हे मिक्स कॉटनमध्ये आहे.
ओके,
हे मिक्स कॉटनमध्ये पण सहाशे रुपयाला आहे.
ओ वाव,
यामध्ये पण Plus size पण मिळणार, सर्व साईज मिळणार, एम पासून ते फाय एक्सेल पर्यंत.
Plus sizes आहेत. हे छान आहे, म्हणजे तुम्ही आता हे रक्षाबंधनसाठी नक्कीच सिलेक्ट करू शकता. सिम्पल सोबर छान.
we गळ्यामध्ये सोबत.
आणि याच्यामध्ये त्यांच्याकडे सायझेस, कलर सर्व काही अवेलेबल आहे. हे कितीला बोललात?
हे सहाशे रुपये
तर सहाशेला आहेत आणि खूप छान आहे.
आणि Plus साईज शंभर रुपये एक्स्ट्रा
म्हणजे सर्वांच्या प्राइस मध्ये जर तुम्ही Plus size घेत असाल तर शंभर रुपये एक्स्ट्रा आहेत ना आपल्याकडे?
एक्स्ट्रा आहे. हे बाहेर त्यामध्ये व्हरायटी आहे थोडं.
हम्म, नेकची डिझाईन पण वेगळी वेगळी आहे.
वी गळा आता नेहमी चाललाय म्हणून ते बनवलेले सर्व नवीन नवीन.
हा, सध्या ट्रेंडिंग आहे. वाव, we गळ्याचं तुम्ही बघाल ना तर त्या प्रत्येकाचा वर्क पण वेगळं वेगळं केलेलं आहे. हे सहाशेच्या रेंजचे पाहतोय ना आपण?
हे सहाशेच्या रेंजमध्ये आहेत सर्व.
वा, छान.
आणि
सर्व खूप उत्तम आहे. क्वालिटी, प्रिंट, कलर सर्व काही छान आहे. आणि बेस्ट म्हणजे तुम्हाला इथे Plus size मिळत आहे.
रंगीला सिल्क आहे.
वाव,
यामध्ये डिझाईन भरपूर येतात, पॅटर्न डिझाईन.
एकदम छान असा चिंतामणी कलर, एकदम मस्त वाटतं. ओ, आतमध्ये अस्तर पण आहे, लाइनिंग पण आहे आतमध्ये छान अशी.
याला अस्तर सुद्धा आहे आतमध्ये.
आणि क्वालिटी खूप छान आहे. मी हातात घेतलं तर एकदम स्मूथ लागतोय.
याला मागे सुद्धा वर्क येणार असं, हाताला पण वर्क आहे.
अरे वा, छान. हम्म, मस्त. हा नवीन आलाय वाटतं यंदा, या वर्षीचं नवीन काहीतरी कलेक्शन बघताय तुम्ही.
हे नवीन आहे पॅटर्न.
हे कसं आहे? हे सहाशे, बजेट फ्रेंडली एकदम मस्त आहे हे.
सहाशे रुपये, एकदम रिझनेबल बजेट आहे.
आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता तसं खूप छान छान कलर्स आहेत.
हे सर्व डिझाईन
इवन असे तुम्हाला वेगळे कलर्स पाहिजे असेल तर ते पण आहेत.
असे व्हाईट मध्ये पण आहे.
हम्म, हे कसे येतील व्हाईट वाले?
सहाशे रुपये सध्या, सहाशे रुपये.
सहाशे फक्त. छान आहेत. हे काय लावलंय तुम्ही? हा पण खूप छान वाटतोय पीस.
हा तो पण दाखवतो.
हा,
हे बघ, यामध्ये हे डिझाईन
ओ वाव, हा हे मटेरियल छान आहे, एकदम वेगळं आहे काहीतरी.
हे सुद्धा नवीन आलंय.
हा, मला तो असा लांबून दिसला, खूप छान काहीतरी वेगळं वाटलं. हम्म सुंदर.
हे सुद्धा सहाशे रुपयाला आहे.
कपडा क्वालिटी खूप हेवी आहे. हा, छान आहे.
याला आतून अस्तर पण येणार, डबल कपडा आहे.
हा, हे बघ, बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला अस्तर लाइनिंग केलेलं आहे, छान असं क्वालिटीचं.
यामध्ये कलर भेटतील वेगवेगळे.
ओ, ह्याच्यामध्ये कलर पण आहेत.
हो,
छान, मला छान वाटलं. हा बघा ना, मस्त वाटतोय. ओ, वेगळ्या कलर मध्ये काहीतरी बिस्किट कलर टाईप मध्ये.
हा हा ब्ल्यू कलर आहे, क्रीम कलर, हा गोल नेक आहे, वी नेक आहे.
वाव, आणि गळ्याला प्रत्येकाच्या वेगळं वेगळं काम केलेलं आहे. ओ
हे बघ, ह्याला पण शाईन जास्त आहे.
हम्म मस्त आहे, असं काहीतरी सुंदर.
हा ब्लॅक कलर आहे काही आपण ओपन करून मग छान दिसणार.
ओ वाव, हम्म बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतोय.
हा पहा, हा ब्ल्यू कलर आहे.
एकदम छान. हे हे नवीन आहे यंदाचं काहीतरी वेगळं, कारण की याच्या गळ्याभोवती पण इतकं छान हे केलेलं आहे. हा अगदी तुम्ही अजरक पॅटर्न वगैरे बघत असाल ना, तशी प्रिंट आहे, सेम आतमध्ये पण अस्तर वगैरे आहे. आणि छान मला आवडलं की ह्याच्या गळ्याभोवती काहीतरी वेगळं सिम्पल पण काहीतरी युनिक केलेलं आहे. हे आपल्याला कितीला बोललात तुम्ही?
सहाशे रुपये.
सहाशे मध्ये इतकं छान कलेक्शन आहे आणि व्हरायटी पण भरपूर भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला शायनिंग घ्यायचे असतील तर तुम्ही तसेही घेऊ शकता आणि प्लस हे आता यावेळी नवीन आलेत, कॉटन रिलेटेड आहे, तर तेही घेऊ शकता. खूप छान कलेक्शन आहे. ओके, बघा, आणि ते डिस्प्लेला लावलेलं आहे त्यामध्ये वा, छान आहे.
यातला हा वेगळा कलर आहे. हा याला हाताला सुद्धा लेस येणार.
हम्म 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 हे बघा, लेसमुळे ना खूप ग्रेस येतो छान असं आपल्या आउटफिटला, खूप छान वाटतं असं काहीतरी तुम्ही घातलं तर. ज्याच्यामध्ये लेस पण आहे आणि मिरर पण आहे, खूप छान आहे. कसं आहे हा?
सहाशे रुपये
सहाशेचं कलेक्शन खूप छान आहे यांच्याकडे आणि भर बरीच व्हरायटी आहे मुळात.
कलर आहे.
त्यामध्ये कलर्स आहेत आणि कलर वगैरे पण मस्त मस्त आहेत.
सहाशे मध्ये खूप व्हरायटी मिळणार.
तुम्ही अगदी व्हाईट ब्लॅक लेगिन्स वगैरे वरती पण वेअर करू शकता. खूप छान आहे यांच्याकडे.
हा हा ब्लॅक कलर मध्ये आहे, वर्क मध्ये.
हा, ब्लॅक कलर बघा ना किती सुंदर आहे. ब्लॅक बघते आम्ही.
हा वर्क, हा बघ, हा ब्ल्यू आहे.
हम्म ब्लॅक गोल्डन असं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर वाटतंय. तुम्ही जीन्स लेगिन्स कशावरही वापरू शकता, मस्त असं आहे.
हा बघ,
हम्म कपडा एकदम स्मूथ आहे ना, छान आहे एकदम.
हो चांगली क्वालिटी आहे. हे रंगीला सिल्क म्हणतात त्याला.
अच्छा, रंगीला सिल्क, ओके, बघू शकता, छान आहे आणि सर्वांमध्ये सायझेस अवेलेबल आहेत. सुंदर असे कलेक्शन आहे. वाव, ते एक एक काढतायत, मला सर्व <laughs> आवडतायत. बघा, छान वाटतंय. तुम्हाला कुर्तीजचं कलेक्शन घ्यायचं असेल तर खूप छान असा स्पॉट आहे हा, कारण त्यांच्याकडे छान छान व्हरायटीजचे कुर्तीज आहेत.
हे बघ, हे पण एक व्हरायटी छान आहे, प्रिंटेड मध्ये.
हो, सुंदर. हे कसे आहेत प्रिंटेड वाले?
सहाशे रुपये सेम रेट आहे.
म्हणजे आपण सगळं सहाशेचं कलेक्शन बघतो असं म्हणायला पाहिजे.
विथ अस्तर पण आहे ना त्याला आतमध्ये.
हम्म, छान आहे बघा ना. आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला छान क्वालिटीचं लाइनिंग मिळणार आहे दोन्ही साईडला. सहाशे मध्ये फक्त ते पण.
हा वी गळ्यामध्ये पण आहे,
वा, प्रिंट सुंदर आहे.
खोलून बघूया. यात प्रिंट नवीन नवीन येतच असतात रोजच्या रोज.
ह्याच्यामध्ये एक व्हाईट लेगिन्स जरी तुम्ही घेतली तरी बऱ्याच कुर्तींवरती येऊ शकते. असं हे कॉम्बिनेशन केलेलं आहे किंवा तुम्हाला वेगळं काय पाहिजे तरी पण सगळ्यांमध्ये सेम ॲज it is मी बोलली अस्तर आहे, खूप छान क्वालिटी आहे. आणि जर तुम्ही कोण पुरुष मंडळी बघत असाल तर तुम्ही सुद्धा बहिणींना गिफ्ट म्हणून हे देऊ शकता. स्त्रियांसाठी तसं नाही, तुम्ही सुद्धा लवकर व्हिजिट करा आणि छान छान खरेदी करा. कुर्तीज प्रमाणे यांच्याकडे लेगिन्स आणि बॉटम वेअर सुद्धा मिळतात आहेत. तर लेगिन्स खूप छान क्वालिटीचं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम स्मूथ कपडा आहे. ह्याला बबल्स वगैरे येणार नाहीत ना?
नाही नाही, त्याची गॅरंटी आहे ना.
आणि स्ट्रेचेबल आहे बऱ्यापैकी. चांगल्या क्वालिटीचे लेगिन्स आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असतील इथे मॅचिंग सुद्धा मिळतील. लेगिन्सची काय प्राइस आहे आपल्याकडे?
थ्री हंड्रेडला आहे.
तीनशेला.
हां, चारशे रुपये एम आर पी असते.
तीनशे पण तीनशेला मिळतात आहे. आणि माझ्या मते खूप छान क्वालिटी आहे. प्लस इथे सुद्धा छान असा गॅप आहे, तुम्हाला बसायला उठायला कम्फर्टेबल होईल. आणि त्यामध्ये खूप छान छान असे कलर्स सुद्धा आहेत.
हे सगळे कलर मिळतील तुम्हाला.
ओके, एक
यामध्ये फुल लेगीज पण मिळणार.
ओके, हा ही अँकल लेंथ आहे माझ्या मते. ही बघा, ही अँकल लेंथ आहे. आणि त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये जर तुम्हाला लॉंग मध्ये पाहिजे असतील तर त्या सुद्धा आहेत.
हे डॉलर कंपनीची येणार.
हम्म ह्या कशा आहेत आपल्याकडे?
हे साडेतीनशे रुपये. याची पाचशे रुपये एम आर पी आहे.
हो, पण ही एकदम हेल्दी वगैरे लोकांसाठी खूप छान आहे, कारण की हे क्वालिटी आणि क्वालिटी खूप छान, एकदम स्मूथ आहे,
सगळ्यांना होते. हे Jumbo size ला पण होते. यामध्ये सगळे कलर मिळतील.
मस्त आहे ही क्वालिटी.
हे सगळे कलर येतील यामध्ये.
हो, भरपूर स्टॉक आहे. म्हणजे कुठलाही जरी तुम्ही स्वतःचा आउटफिट काय घेऊन आला तर तुम्हाला इथे त्याप्रमाणे लेगिन्स सुद्धा मॅचिंग मिळेल. तर तुम्ही इथून काय घेत असाल तर त्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे लेगिन्स आहेत. त्याचप्रमाणे हे जे आपण पाहतोय ते प्लाझो वगैरे पॅटर्न्स आहे, पॅन्ट पॅटर्न आहे.
पॅन्ट आहे,
पॅन्ट कशी येईल आपल्याला?
पॅन्ट साडेतीनशे रुपये.
साडेतीनशेला.
एक्सेल पासून ते फाय एक्सेल पर्यंत साईज मिळणार.
पॅन्ट मध्ये पण फाय एक्सेल, फाय एक्सेलचे जास्त आहे का?
Jumbo साईज मध्ये पन्नास रुपये प्लस असतात त्याच्यात.
ओके, Jumbo size सुद्धा आहे पॅन्ट मध्ये. वा, छान आहे. एक पॅन्ट दाखवता का, म्हणजे कशी आहे तुम्हाला दाखवते.
हे बाशी पॅन्ट आहे,
ते हा बघा, इथे नाडी आहे प्लस इलास्टिक सुद्धा आहे आणि छान आहे क्वालिटी.
नाडी प्लस इलॅस्टिक येणार.
ओ, पॉकेट सुद्धा आहे
दोन्ही साईडला पॉकेट येणार.
आणि बऱ्यापैकी छान आहे. म्हणजे तुम्ही हाईटला असाल नसाल तरी पण आरामात होऊन जातात. ते छान आहे, चांगली क्वालिटी आहे. प्लस इथे सुद्धा छान गॅप आहे. हे साडेतीनशे बोललात ना तुम्ही?
हे साडेतीनशे आणि Plus size आहे ती चारशे रुपये.
ओके, हे साडेतीनशे आणि जर हेल्दी असाल Plus size घ्यायची असेल तर चारशे रुपये. तुमचं पण छान कलेक्शन आलंय. आता पंधरा ऑगस्ट जवळच आहे, त्यामुळे तुम्ही तसं काही घेत असाल वाव, काय सुं- सुंदर पीस आहे हा आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
हे फुल अम्ब्रेलामध्ये आहे.
अम्ब्रेला पॅटर्न आहे, मस्त वाटते.
हे व्हाईट नेहमीच चालतात माझ्याकडे, पण आता पंधरा ऑगस्ट आल्यामुळे हे बनवले.
हम्म आणि कपडा खूप जड आहे ना, छान आहे, एकदम मस्त वाटतोय.
कपडा चांगला आहे, रिऑन कॉटन कपडा आहे. हा आठशे रुपयाला अम्ब्रेला आहे आणि पाचशे रुपयाला स्ट्रेट टॉप आहे.
आठशे म्हणजे मला तर वाटतं हजारचा पीस होता की काय, इतकं सुंदर आहे. वाव, छान आहे बघा.
हा स्ट्रेट मध्ये हा पाचशे रुपयाला.
हो, हा पण छान आहे, पाचशेला आहे.
ऑल ओव्हर चिकन येणार, मागे पुढे पूर्ण भरलेला येणार.
हम्म हे बघू शकता तुम्ही, छान आहे, पूर्ण भरलेला आहे. आणि हा पण सेम हेवीच कपडा आहे, फक्त तो अनारकली पॅटर्न आहे आणि हा स्ट्रेट पॅटर्न मध्ये आहे. पण मला वाटतं तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. एकदा घ्याल तर तीन चार वर्ष आरामात निघून जातील असं आहे, कारण की पंधरा ऑगस्टसाठी किंवा सव्वीस जानेवारीला घ्यायचे असतील तर बोलते मी. पण खूप छान कलेक्शन आहे व्हाईट मध्ये सुद्धा.
आणि हा कॉलरवाला सिंगल टॉप आहे,
कॉलरचा सिंगल कुर्ता. हो,
सहाशे रुपयाला.
वाव, हा मिडी म्हणून पण तुम्ही वापरू शकता.
मिडी म्हणून पण वापरतात
बघा किती छान आहे.
याला, मागे नॉट येणार.
हम्म दाखवते मी तुम्हाला, नॉट आहे मागे, बघू शकता तुम्ही, छान अशी. सो तुम्हाला कम्फर्टेबल होऊन जाईल हे. हा कसा येईल?
हा सहाशे रुपये.
तुमच्याकडे सर्व सहाशेचं छान छान असं कलेक्शन आहे, मस्त वाटतं. याच्यामध्ये कलर्स आणि साईजेस वगैरे,
कलर वगैरे येतात त्यामध्ये, पाच सहा कलर येतील, साईज पण सर्व मिळणार त्यामध्ये.
हे साईज Jumbo size पण आहेत.
एल पासून ते Jumbo size पर्यंत सर्व साईज.
ओके, बघा सहाशे मध्ये तुम्हाला मिडी वगैरे पण पाहिजे असेल तर कसंही इथे मिळतात ते. तुम्ही हा वन पीस म्हणून पण वापरू शकता. चिकन मध्ये अम्ब्रेला आहे, बघा किती छान घेर केलेला आहे त्याला. जो व्हाईट पॅटर्न पाहिलात ना तुम्ही, त्याचमध्ये हा कलर वाला आहे असं म्हणू शकतो, कारण की बटन्स वगैरे पण आहे.
कलर मध्ये
हा आठशे बोललात ना मग?
आठशे रुपये.
की आठशे. तर यांच्याकडे २पीस सेट सुद्धा आहेत, आपण ते आता पाहतोय. मस्त काढलाय त्यांनी पहिलाच, इतका सुंदर. आणि कपडा खूप सॉफ्ट आहे, कपड्या क्वालिटी खूप छान आहे.
सॉफ्ट आहे, कापड छान. हे पॅन्ट येणार, स्ट्रेट पॅन्ट.
ही पॅन्ट येणार स्ट्रेट पॅन्ट अशी २पीस सेट मध्ये आहे ते. हे कसे येतील आपल्याला?
हे आठशे रुपयाला, एल पासून ते फाय एक्सेल पर्यंत सेम रेट आहे, सेम रेट.
ओके, फाय एक्सेल पर्यंत आठशे ला आहेत. अरे वा छान.
त्यामध्ये हे कलर पण येतील,
ओके, वाव, पॅटर्न्स बघून घ्या तुम्ही, पॅटर्न दाखवते मी तुम्हाला, त्याच रिलेटेड थोडंफार वेगवेगळं.
वर्क वगैरे वेगवेगळे येणार सर्व प्रत्येकांचे,
हा, पण कलर खूप छान आहेत, मस्त फ्रेश कलर आहेत आणि साईजेस वगैरे पण छान छान. यांच्याकडे फाय एक्सेल आहे, मस्त.
साईजेस वगैरे सगळे भेटतील तुम्हाला.
हे तुम्ही नक्कीच रक्षाबंधनसाठी हमखास घेऊ शकता, अगदी बजेट फ्रेंडली आहे. हजार रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला असं छान असा २पीस सेट मिळतोय, कारण की आपल्याला हलकं फुलकंच काहीतरी घालायचं असतं, त्यामुळे बघा किती छान त्यांनी आत्ताच माझ्यासमोर आठ ते नऊ कलर काढले, त्यांनी वेगवेगळ्या पॅटर्न्स काढले, ते पण फक्त आठशे रुपयामध्ये. ह्या वंशिका कलेक्शन सोबत बाजूचं दुकान सुद्धा वंशिका कलेक्शनच आहे, इथे सुद्धा तुम्हाला छान छान ऑप्शन्स आहेत, कुर्तीज वगैरे आहे. आपण यांच्याकडे एका दुसरे कॉर्ड सेट बघून घेऊया, तुम्हाला फरक कळेल की काय यांच्याकडे वेगळं वेगळं आहे ते. कॉर्ड सेट बघूया.
प्रिंट
हो छान, हेवी मटेरियल आहे.
हेवी मध्ये ह्याच्यात एल एक्सेल डबल एक्सेल असे साईज आहे.
ओके छान, एखाद मी ओपन करून बघते. हा
हा बघा ना,
वा छान आहे. कॉर्ड सेट खूप ट्रेंडिंग असतात, पण यांच्याकडे खूप छान छान कलर्स ऑप्शन आहेत.
अशी पॅन्ट येणार त्याच्याबरोबर.
हे बघा.
मस्त असे वाटतायत कॉर्ड सेट. हे फुल लेंथचे आहेत, छान आहेत. कसे आहेत हे कॉर्ड सेट?
सिक्स हंड्रेडचे.
फक्त सहाशे रुपयाला आहेत. आणि क्वालिटी बघा छान आहे, पॉकेट्स आहेत.
क्वालिटी चांगली येणार आहे बघा. हे बघा, हे कलर आहेत त्याच्यात, असे कलर येणार.
वाव, कलर पण किती फ्रेश फ्रेश आहेत.
हे बघ कलर आहेत पण आहे.
मस्त. पिंक वगैरे पण खूप सुंदर आहे. बटन्स वगैरे पण बघू शकता, खूप छान छान आहे.
हे बघा, हा पण एक कलर आहे त्याच्यात असा.
ओके, वाव, मस्त. कॉर्ड सेट साठी काय बघत असाल तर मस्त ऑप्शन्स आहेत तुम्हाला इथे. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे कॉर्ड सेट आहेत. तुम्हाला पाहिजे तर मी हा एक ओपन करून दाखवते. खूप कलरफुल आहेत ऍक्च्युली म्हणायला गेलं तर. वा,
साईज ही डबल एक्सेलची आहे. साईज सर्व आहे. ही डबल एक्सेल फोर्टी सिक्सची साईज आहे.
ओके, हा बरं झालं एक मोठी साईज दाखवलीत, कारण की हो, आणि क्वालिटी पण खूप छान आहे बघा, छान वाटते, चेहरा उजळतोय मस्त.
हा, मोठी साईज आहे, साईज चांगली येणार.
आणि मागे सेम बेल्ट वगैरे आहे.
बेल्ट आहे, तो नॉट बांधू शकता. आतमध्ये फुल स्लीव्ह ठेवलेले असतात.
ओके, हात आहेत आतमध्ये.
हा, आतमध्ये स्लीव्ह असतात, ते लावू शकता.
ओके, मी तुम्हाला दाखवते.
हा, हे बघा, इथे आतमध्ये ठेवले
हम्म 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 ओके, बघा स्लीव्ह सुद्धा ठेवलेले आहेत.
स्लीव्ह ठेवलेले,
ज्यांना सिवलेस यूज करायचं नसेल किंवा काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हात सुद्धा स्टिच करून घेऊ शकता. सेम मी मागच्या दुकानामध्ये तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन दाखवलंच, तसंच ह्यांच्याकडे सुद्धा छान छान कलेक्शन आहे. कॉटन, रियॉन, वेगवेगळ्या पॅटर्नचे, व्ही नेक, राऊंड नेक, वेगवेगळ्या प्रकारचे कॉर्डसेट कॉर्डसेट पण आहेत आणि कुर्तीज पण आहेत, छान आहेत. तुम्ही बघू शकता त्याने डिस्प्लेला खूप छान छान असे कुर्तीज लावलेले आहेत. तुम्ही जेव्हा व्हिजिट करायला याल तेव्हा नक्कीच चेक करा, खूप छान असं कलेक्शन इथे आहे. ओके, ह्यांचं खास असं खासियत म्हणायचं की हे जे कॉटनचे कलेक्शन आहे ना, हे स्वतः बनवतात, त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे खूप चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला कॉटनचे कुर्ती देत आहेत. आणि कॉटनच्या कुर्तीमध्ये खूप छान छान व्हरायटीज आहेत.
कलर. एक उघडून बघा तुम्ही, उघडून दाखवा.
ओके, आपण एक बघूया. ह्याचा कलर वगैरे फेड नाही ना होणार?
नाही, साध्या पाण्यात वॉश करायचं, मिठाच्या पाण्यात वगैरे वॉश नाही करायचं. ही अशी चांगली, हा, ही अशी चांगली अशी प्रिन्स कली येणार.
ओके, हा काय काय लोक करतात मिठाच्या पाण्यामध्ये, बरोबर.
हाईट वगैरे पण, लेंथ पण छान आहे त्याची.
हम्म,
बघा, लावून बघा, बॉडीला लावून.
हो छान वाटतोय. हायटेड असाल तर एकदम मस्तच होऊन जाईल, छान वाटेल तुम्हाला. आणि हे क्वालिटी आहे कारण की यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, कपडा छान आहे.
हे बघा, ही अशी ही अशी ए लाईन पीस पण आहे, समोर पॉकेट येणार, म्हणजे त्याच्या आतमध्ये अशी आपण छोटी लेगिन्स पण तुम्ही वापरू शकता.
हो हा हा
अशी वन पीस टाईप सारखं आहे.
हो वाव, हा बटन्स मस्त आहेत. <laughs> छान वाटतायत.
बघा, लावून दाखवा.
हा तुम्ही हा अगदी वन पीस म्हणून सुद्धा वापरू शकता, बघा छान आहे,
त्याच्यात हे बघा, हा कलर एक येईल.
सुंदर कलर्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा. हे तुम्ही एनी सीझन वापरू शकता, छान क्वालिटी आहे याच्यामध्ये.
हे
कलर बघा किती फ्रेश आहेत.
दाखवू काढून.
असेच नाही नाही <laughs> असेच छान छान कलर त्यांच्याकडे आहेत. आपण सगळेच ओपन नाही करत आहोत, पण मी तुम्हाला क्वालिटी दाखवते आणि पॅटर्न दाखवते. ह्या पॅटर्न मध्ये तुम्ही वन पीस म्हणून सुद्धा वापरू शकता, कुर्तीच असं नाहीये, तुम्ही कसंही वेअर करू शकता. तर आपण पाहिलं की अगदी पाचशे रुपयापासून ते हजार रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला इथे cord set, two piece set आणि कुर्तीज मिळणार आहेत. अगदी बजेट फ्रेंडली आहेत आणि दादर स्टेशनच्या अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्हाला फार कुठे लांब जायचं नाहीये, आपल्या पॉकेटला परवडतील असे आहेत, कुठल्या पुरुष मंडळीला द्यायला सुद्धा परवडतील अगदी असेच आहेत आणि खूप छान उत्तम क्वालिटीचे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर इथे व्हिजिट करा, छान छान अशी खरेदी करा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.